आपल्यासोबत युवा दक्ष पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष माननीय गौतम भाऊ पगारे आहेत. त्यांनाही आपण एक सवाल या ठिकाणी उपस्थित करणार आहोत की भाऊ, हा जो कार्यक्रम आपण गेल्या सतरा वर्षापासून घेत आहात, तर या मागचा जो आनंद आहे तो आपला काय आहे आणि हेतू काय आहे?
एकोणीसशे सदोतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लळिंग किल्ला इथे भेट दिलेली होती आणि त्यांनी मुक्काम केलेला होता. त्या पदस्पर्शन भूमीला या ठिकाणी ला लाखोच्या संख्येने अनुयायी येत असतात, भीमसैनिक येत असतात. पण गेल्या काही का काळात इथे सोय होत नव्हती. पण आमच्या लक्षात आलं, सतरा वर्षापासून युवा दक्ष पत्रकार संघ अनुयायांसाठी अन्नदानाचा कार्यक्रम. माझे जे आजोबा होते, आजोबांची जी बहीण होती, आजोबा पंच्याण्णव वर्षाची होती आणि त्यांची बहीण एकशे पाच ते शंभरच्या आसपास होती. पण त्यांच्या हाताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी झिंग्याचा खुडा आणि भाकर असं खाल्लेला होता. तोच इतिहास म्हणून म्हणून आजोबांचा एक प्रेरणा म्हणून मी इथे त्या प्रेरणेला मी पुढे चालना करून म्हणून मी झिंगा आणि भाकरीची भाजी असं मी अन्नदान भीमा यांना देत होतो आणि बाबासाहेबांच्या प्रेरणाला मी ते पूर्ण चालन करणं होतो. पण आता या वर्षी मी अन्नदान म्हणून खीर खीरदान केलेलं आहे. सर्व अनुयायी इथे उपस्थित झाले, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. भाईंनी आमच्या कार्यक्रमाला भेट दिली, भाईंचा मी आभार व्यक्त करतो. जय भीम.